देव आणि संत हा देशही इतका श्रेष्ठ आहे. बस ज्ञानोबरा तुकोबरा नामदेवराय चोखोबरा निळोबरा दादासाहेब काका महाराज सेना महाराज सवता महाराज अशी महाराष्ट्राला बावन्न संत प्राप्त झाले. विको थोडा कमी करा. अशी महाराष्ट्राला बावन्न संत प्राप्त झाले. आणि संत कशाला म्हणते? साधक भरपूर हजारो लाखो अब्जावधी साधक प्राप्त झाले, पण संत किती प्राप्त झाले? बावन्न. असे संत कसले संत? ज्याच्या एका क्षणाच्या संगतीच्या पुण्याईनं, ज्या संतांच्या एका क्षणाच्या संगतीच्या पुण्याईने अखिल पृथ्वी आदर करू शकतो, एक क्षणाची पुण्याई असं उभं आयुष्य या महाराष्ट्राला देणारे बावन्न संत प्राप्त झाले. विठाला विठाला. असा हा महाराजांच्या या साक्षीने आपण हा सोहळा साजरा करत आहोत. आणि त्यामध्ये पाचव्या दिवसाचं पुष्प आहे. गोविंद महाराज म्हणजे आपलं देवापेक्षाही पुढलं आपण मानणारं दैवत. मानता का देवापेक्षा जास्त? देवापेक्षा मानणारे महात्मे आहेत. आणि त्या महात्म्यांच्या संगतीमध्ये तुका म्हणत येते सुखा काय उनी आणि राहे समाधान चित्ताची या. मला तुम्हाला सगळ्याला बघितल्यास एवढं समाधान वाटलेलं आहे, तुम्हाला किती समाधान असेल? म्हणून ही वलय असतं महात्म्यांचं. आणि एखादा महात्मा जन्माला आला तर पवित्र ते कुळ, पावन तो देश, आणि जेथे हरीचे दास जन्म घेते, असं आहे. आणि म्हणून बाराव्या अध्यायामध्ये भगवान अर्जुनाला सांगताना असं सांगतात, अर्जुना महात्मा इतका श्रेष्ठ आहे जगात, सह महात्मा सुदुर्लभः बहुनाम. गुरुजी तुम्ही लयच माझ्या मागे गेला. बहुनाम जन्मना म्हणते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेव सर्वमिते सह महात्मा सुदुर्लभः. आजच्या दिवस या ऐका बरं आता कसं का असणार. अनंत जन्माच्या शेवटी विश्व वासुदेवमय आहे असा जाणणारा महात्मा जगात दुर्लभ आहे. आणि महात्मा कशाला म्हणतात त्याची ओळख जर करून द्यायची ठरली, अनपेक्ष सुचिरदक्ष उदासीनो गतव्यतः सर्वरंभा परित्यागी भक्तिमान्य योमत भक्त समे प्रियः, त्याला महात्मा म्हणतात. महात्मा कसा ओळखायचा आहे का नाही? टिळे टोपे माळा ह्याच्यावर नाही ओळखायचा. देवाचे गवाळे वागवी ओंगळ पोटासाठी, त्याला महात्मा म्हणायचं. महात्मा कशाला म्हणायचं? अनपेक्ष, त्याला कशाचीच अपेक्षा नाही. अनपेक्ष सुचिर दक्ष उदासीनो गतव्यतः सर्वरंभा परित्यागी भक्तिमान हे मत यो मत भक्त समे प्रिय. म्हणून असं अडकलेलं थोडं थोडं काढा, असं आहे. यो मत भक्त समे प्रिय. हा आता त्या श्लोकावर माऊलीचं चिंतन छान आहे. आपल्या महाराजाला बघून बोलायला बरं हे कुण्या गोविंद महाराजांच्या साक्षीने. महात्मा त्याला म्हणा कशाला, म्हणून ती महात्मा इतका प्रसन्न असतो, जगाला प्रसन्न करतो.
कोणता महात्मा? ज्ञानेश्वर महाराजांनी पुढे चिंतन आणले, जयाचे ठाई पांडवा अपेक्षा नाही रिगावा सुखाशी चढावा जयाचे आसने. आहे ना, ज्याच्या पुढं आहे ना अपेक्षा कशालाच नाही, कशाचीच अपेक्षा नाही. कर्मफळी आसन करावी, कुकर्मी संगती न व्हावी, सत्क्रिया हेची आचरावी हेतू नवीना. ज्याला कर्मफळाची आशा नाही, कशाचीच आशा नाही. आणि ज्ञानेश्वर महाराज सांगतात जयाचे ठाई पांडवा, कुणाला सुखी व्हायचं असेल तर माऊलीचा हा मंत्र आहे, सिद्धांत आहे, माऊलीचा हा शोध आहे. कुणाला जर सुखी व्हायचं असेल, निरापेक्ष जीवन, संसारात तसं जगा, परमार्थात जगा, कसं जगा, ठेविले अनंते तैसेच राहावे. असं करीन तसं करीन काय करीन, ग्रासगिळी सत्ता हाती नाही. जीवन कसं जगावं, अनपेक्षे असं जगावं. पण जयाचे ठाई पांडवा आहे ना, अपेक्षा नाही रिगावा सुखाचे चढावा जयाचे आसने. म्हणून नित्य त्याला सुख वाढत जाते त्या महात्म्याला. कशामुळं? एक आशा सोडल्यामुळं. आशा हे समूळ खणून काढावे आणि तेव्हाची गोसावी व्हावे तेने. ते आशा काढलो त्या आशा जैशी दुःखाते ज्ञानोबराय सांगतात, निंदाव्याली दुरिते हे असो दैन्याते दुर्भगत्व. आशा दुःखाला जन्म देते, निंदा पापाला जन्म देते. निंदा करल तस तसं पाप. म्हणून संत महात्म्याने सांगितलंय, निंदकाचे घर असावे जिल्ह्यात, नाही का, लय लांब झालं का? निंदकाचे घर असावे तालुक्यात, नाही का, गावात बी जमना का, शेजारी आहे ना, शेजारी झाल्यास दिहून काढते आपल्याला. आणि म्हणून आपले घरचे कपडे धुवीत असतील, आपला कोणी सेवक दास असेल तर कपडे धुवीत असेल, पण अंतकरण कोण धुवते? ईश्वरापर्यंत नेण्याचं काम एकाच माणसानं केलंय, त्याचं नाव निंदक आहे. आपण खाली अधोगतीला जातो आणि दुसऱ्याला ऊर्ध्वगतीला नेतो, त्याचं नाव निंदक आहे. विठाला विठ्ठल.